नमस्कार मित्रांनो, तर तुमचा पुन्हा एकदा आपला एका नवीन तुमचे स्वागत आहे. तर मित्रांनो, श्री ज्योतिर्लिंग यात्रेनिमित्त महाराष्ट्रातील जुनं आणि पारंपरिक नामांकित मैदान असे कदमवाडीचे हिंदकेसरी मैदान सालाबादप्रमाणे याही वर्षी भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यत हिंदकेसरी कदमवाडी मैदान हा होणार आहे. मौजे कदमवाडी, निमसोड, तालुका खटाव, जिल्हा सातारा. वार मंगळवार, दिनांक 13 ऑगस्ट 2024. आणि मित्रांनो, या मैदानात प्रथम क्रमांकावर प्राईज असणार आहे 1 लाख, तृतीय क्रमांकाला असणार आहे 80,000, तृतीय क्रमांकाला असले 60,000, चतुर्थ क्रमांकाला असले 40,000, पंचम क्रमांकाला आहे 30,000, सहाव्या क्रमांकाला आहे 20,000 आणि सातव्या क्रमांकाला आहे 10,000 असे प्राईज आहेत. आणि या मैदानात आपल्याला प्रीत लाईव्ह या चॅनल आपल्याला लाईव्ह बघायला भेटतील. आणि या मैदानात नवम हिंदकेसरी बकासूर, मित्रांनो, बकासूर या मैदानात येणार आहे. तर मित्रांनो, सर्वांचा प्रश्न पडला असेल, बकासूरचा पैरा कोण असणार? तर मित्रांनो, हीच व्हिडिओ घेऊन आले, बकासूरचा पैरा कोण असणार. तर मित्रांनो, आज खासदार केसरी 2024 चौधरवाडी मैदान. तर मित्रांनो, बकासूर आज या मैदानात सज्ज झाला होता आणि मित्रांनो, बकासूर गटपास होऊन सेमीसाठी पात्र झाला होता, पण परंतु बकासूर सेमीला हार झाली. आणि मित्रांनो, आता बकासूर 13 ऑगस्टला हिंदकेसरी कदमवाडी मैदानात येणार आहे आणि हिंदकेसरी बकासूरचा पैरा असणार आहे. बरेचसे दिवसानंतर आपल्याला मैदानात दिसला आणि त्या नंदीने आता मागच्या मैदानात मासुरी मैदानात 2 नंबर केला होता. तसेच सदाशिव कदम सर, रेठरे बुद्रुक, संभाजी आबा काले यांचा पब्लिकचा बेताज बादशाह उत्तम हिंदकेसरी मैब्या. मित्रांनो, बकासूरचा पैरा मैब्या किंवा आई गावदेवी प्रसन्न, स्वर्गीय रामदास शेठ शंकर पाटील, सावकार ग्रुप, कोसगाव, अंबरनाथ यांचा पब्लिक किंग भुंगा. मित्रांनो, हिंदकेसरी मैब्या नाहीतर भुंगा हा बकासूरचा पैरा 100% आहे. तर मित्रांनो, फिक्स नाही झाला. मित्रांनो, हिंदकेसरी कदमवाडी मैदानात बकासूरच्या गळ्यात आपल्याला या दोघांपैकी 100% आपल्याला दिसणार आहे भुंगा किंवा मैब्या. या दोघांपैकी आपल्याला 100% एक बकासूरच्या गळ्यात पाळताना दिसणार आहे. नक्की कन्फर्म नाही झाला पैरा कोण आहे. तर मित्रांनो, या दोघांपैकी 100% आहे. मित्रांनो, पैरा समजला की पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच तुम्हाला बकासूरचा पैरा कोण आहे नक्कीच समजेल. तर मित्रांनो, आपली व्हिडिओ आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करा. हा तुम्ही चॅनल नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.